उद्याच 10,000 घेऊन जा असं सांगणारं सरकार आता तोंडघशी पडलंय. आतापर्यंत राज्यातल्या फक्त 1082 शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळाली आहे.
नाही, माझं पूर्णपणे असत्य कथन करणं हे सरकारचं त्या ठिकाणी गुणधर्म झालेला आहे आणि लोकांची दिशाभूल सातत्याने केली जाते.
विरोधक आता सरकारचा उल्लेख हा असा करू लागलेत. शेतकऱ्यांना उद्याच्या उद्या 10,000 रुपये मिळतील असं सांगणारं सरकार तोंडघशी पडल्याचं समोर आलंय. राज्यातल्या 1082 शेतकऱ्यांनाच 10,000ची उचल मिळाल्याचं समोर आलंय. तेही राज्यातल्या नगर, अकोला, नागपूर आणि वाशिम या 4 जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांनाच 10,000ची उचल मिळाली आहे. इतर ठिकाणी बँका शेतकऱ्यांना परत पाठवत आहेत. सरकारनं जाहीर केलेल्या आकडेवारीत वर्धा जिल्ह्याचं नाव नाही, त्यामुळे सरकारनं जाहीर केलेली आकडेवारी चुकीची असल्याचा दावा अशोक चव्हाणांनी केलाय.
कर्ज वाटप झालेलं आहे 10,000 रुपयांचं आणि 1 कोटी 8 लाख रुपये हे दिले गेलेले आहेत. याच्या पुढे कुठल्याही तऱ्हेची त्या ठिकाणी कारवाई झालेली नाही.
एकीकडे सरकार महाराष्ट्राच्या इतिहासातली सगळ्यात मोठी कर्जमाफी देतंय असं सांगत असलं तरी कर्जमाफी फक्त 2012 ते 2016 पर्यंतचीच असल्याचा आरोप काँग्रेसनं केलाय. मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीसाठी जेव्हा आकडेवारी जाहीर केली तेव्हा मुंबईतल्या शेतकऱ्यांना मिळालेल्या कर्जमाफीमुळे वाद झाला. आता 10,000च्या उचलीबाबतही सरकार बॅकफूटवर गेलंय. अभ्यास करून कर्जमाफी दिल्याचं सरकार सांगत असलं तरी प्रत्येक टप्प्यावर झालेला गोंधळ पाहता सरकारचा होमवर्क नीट नसल्याचंच स्पष्ट होत आहे. मंगेश चिवटेसह प्रफुल्ल साळुंखे, ibnlokmat, Mumbai.